त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री वासुदेवताय नमः. लक्ष्मी नारायणी नमोस्तुते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Good morning. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamini's Lifestyleमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे आणि सुंदर दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहे. सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस मी सगळं घर वगैरे सगळं स्वच्छ करत असते, क्लीन करत असते, त्यानंतर मस्तपैकी आंघोळ करते. आंघोळ झाल्यानंतर बघा माझं देवघराकडे येते. देवघरातला दिवा वगैरे असला चालू तर त्याच्यामध्ये फक्त तेल टाकत असते आणि जर नसला चालू तर वात बदलून त्याच्यातली दिवा प्रज्वलित करत असते. तर असं इकडे छान अशी मस्त देवांना जागं केलं, म्हणजे देवांना हळदी कुंकू वाहून घंटी वाजवून जागं करायचं. त्यानंतर आलेली आहे गॅसची पूजा करायला. रात्रीची भांडी घासलेली होती, जाळी तिथंच ठेवत असते नितळण्यासाठी पाणी. तर चहा पाण्याची भांडी काढून घेतली आणि त्यानंतर जाळीसुद्धा उचलून ठेवते, जेणेकरून आपला किचन कट्टा जो आहे ना तो स्वच्छ आणि सुटसुटीत असा दिसतो. त्यानंतर रात्री मुगाची डाळ भिजत घातली होती मूगवडे करण्यासाठी, तर तीसुद्धा स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून ठेवलेली आहे आणि मस्त असं आता गॅसचं पूजन करून घेते. आणि तसंही माझा किचन कट्टा छोटा आहे, त्यामुळे काही वस्तू ज्या आहेत त्या आजूबाजूला राहतातच, जसं की पोळपट असेल, रात्रीची काही भाजी वगैरे भात वगैरे शिल्लक राहिलेला असेल तर ते काढून ठेवणं किंवा कुकर वगैरे अशा छोट्या मोठ्या वस्तू ज्या आहेत त्या माझ्या किचन कट्ट्यावरती असतात, कारण डायनिंग टेबल नाही आहे त्याच्यावरती ठेवण्यासाठी, त्यामुळे. आणि मी फ्रीजमध्ये कुठलेही पदार्थ ठेवत नाही, फक्त दूध असतं, दूध दही फ्रीजमध्ये असतं, बाकीचे कुठलेही पदार्थ जे रोजचे जेवणातले असतात ते फ्रीजमध्ये कधीही ठेवत नाही मी. तर असं इकडे छान अशी गॅसची पूजा करून घेतली की घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं आणि खूप छान वाटतं. तर कालच्या व्हिडिओला सगळ्या ताईंनी खूप छान असा भरभरून प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी छान छान सुंदर कमेंट केल्या. अशा सुंदर आणि छान कमेंट करत जा, जेणेकरून तुमच्या कमेंट मला वाचून खूप आनंद होतो आणि खूप प्रसन्नसुद्धा वाटतं.
तर आता चहा ठेवून देते. तर बघा, रोज मी डेली Morning Routine तुमच्याशी शेअर करत असते. माझं रुटीन तुम्हाला सगळ्यांनाच फार आवडतं आणि सगळ्यांच्या छान छान सुंदर अशा कमेंट असतात. दोन तीन दिवस झाले एका ताईंना स्वप्न पडलं होतं, त्या ताईंनी मला स्वप्नाविषयी विचारलेलं आहे. तर आता मी त्या ताईंचं कमेंटचं उत्तर देते. दोन तीन दिवस झालं, खरंच सॉरी ताई, मला कसं होतं कमेंट आली आणि त्या कमेंटचं उत्तर कमेंटमध्ये द्यायचं म्हटलं की खूप हे होतं आणि तुम्हाला डिटेलमध्ये समजत नाही. त्यामुळे मग मी काय करत असते, ज्या ज्या कमेंट आलेल्या असतात खूप महत्त्वाच्या असतात किंवा काय प्रश्न विचारलेले असतात तर ती मी माझ्या व्हिडिओद्वारे तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देत असते. त्यामुळे एक अर्धा दिवस इकडे तिकडं होऊ शकतो, पण मी माझं डेली ब्लॉगमध्ये काही का असेना पण ते उत्तर मी देत असते. आता स्वप्न पडणं म्हणजे एकतर दोन प्रकारचे स्वप्न असतात, पहाटेचं स्वप्न आणि निम्म्या रात्रीचं स्वप्न असतं. काही स्वप्न जे आहेत ना ती लक्षात राहतात आणि काही स्वप्न जे आहेत ना ती आपण उठता क्षणी आपली विसरलेली असतात. अशा प्रकारचे स्वप्न असतात. तर काही काही स्वप्न जे आहेत ना ती चांगली असतात, काही काही स्वप्न आपल्याला वाईटसुद्धा पडतात. तर काही काही स्वप्न जे आहेत ना ती खूप आपल्याला एनर्जी देणारी असतात, तर काही काही स्वप्न जे आहेत ते आपल्याला निगेटिव्ह निगेटिव्हिटी देणारे असतात. तर आपल्याला कसं आहे बघा, आपल्याला आणि काही काही स्वप्न अशी पण असतात की जे आपण दिवसभरामध्ये विचार करतो आणि जे आपल्या विचाराचं जे हे आज चक्र चाललेलं असतं ना ते सुद्धा आपल्याला संध्याकाळी पडत असतं. आता बऱ्याच आता तुम्हाला सांगते, माझ्या समर्थला म्हणजे माझ्या मुलाला आहे ना रोजचं स्वप्न पडतं आणि त्याला स्वप्न अशी अँटिक पडतात ना की मग मी त्याला सारखं म्हणत असते, मला रोजचं उठलं की सांगतो मम्मी मला असं स्वप्न पडलं, मम्मी मला तसं स्वप्न पडलं. मग आता कसं आहे, मुलं बघा जे जे दिवसभर घोकतात ते ती स्वप्न त्यांना रात्रीची पडतात. मग मी त्याला रोजचं विचारते की बाळा तुला, तो मला सांगतो ना की मला आज हे स्वप्न पडलं. आणि काय काय असे स्वप्न असतात ना ते मुलांच्या काही काही लक्षात राहत नाहीत आणि जे स्वप्न पडलेलं आहे ते मला लगेच दुसऱ्या दिवशी येऊन सांगतो की मला हे स्वप्न पडलं. आणि रोजची स्वप्न पडतात किंवा उसंतो तो झोपीमध्ये, म्हणजे कसं असतं बघा मुलांचं वेगळंच असतं थोडंसं. दिवसभरामध्ये ज्या ज्या घडलेल्या हालचाली असतात, मित्रांमध्ये असो किंवा काय असो किंवा क्रिकेट खेळायला गेलेला असो क्रिकेट खेळायला गेलेला असो किंवा बाहेर इतर कुठले खेळ खेळले खेळलेले असतात मुलांना, तर तेच काय करतात मुलं स्वप्नामध्ये हे करतात. आता बघा, त्याला फोन घ्यायचा होता तर रोजचं त्याला फोनचं स्वप्न पडायचं. म्हणजे कसं असतं, दिवसभरामध्ये जे जे मुलं घोकतात ना ती ती स्वप्न त्यांना दिवस रात्रीची पडतात. आता मोठ्या माणसांचं सांगते, आता आपल्याला जसं की आपल्याला काही काही स्वप्न पडतात किंवा आपली काही काही स्वप्न चांगली असतात किंवा काही काही वाईटसुद्धा असतात. आता काही काही जणाला बघा दृष्टांत येतात. आता जसं की माझं सांगते तुम्हाला, तर मला बऱ्याच वेळा असे स्वप्न पडतात की पुढं काय घडणार आहे ते अगोदर मला कळतं. आणि ते कळतं कशामुळं ते तुम्हाला सांगते की आपल्याला कसं असतं बघा, देवीचं माझं तुम्हाला सांगते ना की मला देवीचा साक्षात्कार आहे, म्हणजे देवीचं वारं माझ्याकडे येतं. त्यामुळे कसं आहे, काही गोष्टी ज्या आहेत ना त्या मला अगोदरच कळतात.
तर ती स्वप्न म्हणजे दृष्टांत देणे असतात बघा. म्हणजे आपल्याला उद्या काय घडणार आहे किंवा काय, किंवा आपण जर एखादी गोष्ट देवाला सांगितली की आईसाहेब मला असं असं आहे, मला हे जे काय आहे ते दाखवून द्या, तर ते काय होतं, आपण झोपताना कधीही बघा आपल्या कुलस्वामिनीचा जप करून किंवा कुलस्वामिनीला किंवा आपल्या घरातल्या देवी देवतांना हात जोडून झोपायचं. ज्यांना ज्यांना वाईट स्वप्न पडतात ना, तर त्यांनी रोजचं कुलस्वामिनीचं नामस्मरण करूनच झोपायला जायचं. किंवा आपण जे आवडीचे देवता कुठले असतील ते, जसं की स्वामी समर्थ महाराजांचा एक माळी जप तरी करायचा, नाहीतरी आपल्या कुलस्वामिनीचा जप करायचा, नामस्मरण करायचं आणि तिला स्मरणात घेऊन झोपायचं. बघा तुम्ही, तुम्हाला चांगली स्वप्न पडतील. मी नेहमी काय करते, रोजचं झोपताना आपल्या कुलस्वामिनीचा चेहरा डोळ्यासमोर आणते आणि त्यानंतरच मग मी झोपत असते. मग जसं काही आपल्याला कसं असतं बघा, आपण जर आपल्या देवी देवतांचं नामस्मरण करून जर झोपलं तर आपल्याला वाईट स्वप्नही पडणार नाहीत. पडली तर चांगलीच पडतील किंवा दृष्टांत देणारी पडतील. तर असं आहे बघा. आता मला दृष्टांत देणारे स्वप्न मला नेहमी पडतात आणि वाईटसुद्धा कधी कधी स्वप्न पडतात, पण त्याचा अर्थ घ्यायचा आपल्या हातामध्ये असतो. वाईट स्वप्न किंवा चांगले स्वप्न म्हणजे कसं असतं बघा, भीतीदायक स्वप्नसुद्धा पडू शकतात, पण त्याच्यातनंसुद्धा काही काही हे असतं, तथ्य असतं काही काही गोष्टीचं, आणि चांगलीसुद्धा स्वप्न पडतात, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काहीतरी हे असतं. तर असं असतं, दोन्ही प्रकारचे स्वप्न जे आहेत ते आपल्याला पडत असतात. आणि त्यामुळे काय करायचं, कधीही करत असताना आपल्या देवीचं नामस्मरण करूनच किंवा देवीचा चेहरा आपल्या आपल्या कुलस्वामिनीचा चेहरा डोळ्यासमोर आणूनच आपल्याला कधीही झोपायचं, जेणेकरून आपल्याला चांगली स्वप्न पडतील. आणि कसं आहे बघा, सगळ्यात अगोदर आपल्या कुलस्वामिनीचं आपल्यावरती छत्रछाया असते, आपल्या घरावरती आपल्या कुटुंबावरती तिची छत्रछाया असते. त्यामुळे ती प्रसन्न नेहमी राहण्यासाठी तुम्हाला मी बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की आपल्या कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, आपल्या कुलदेवीची आपल्यावरती छत्रछाया राहण्यासाठी नेहमी कुलाचार करणं तितकाच महत्त्वाचं आहे. तिच्या वाराला, तिच्या वार आहे मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अशा तिच्या वारां वारांदिवशी आहे ना तिचा कुलाचार करायचा. तर कसं आहे बघा, सगळ्यात आपल्याला सगळ्यात जास्त फळ देणारी म्हणजेच आपली कुलस्वामिनी असते. त्यामुळे तिचं नामस्मरण करून तिचा चेहरा डोळ्यासमोर आणूनच आपण रात्रीचं झोपायचं, जेणेकरून आपल्याला स्वप्नसुद्धा चांगली पडतील. आणि आता त्या ताईंच्या स्वप्नांचं सांगायचं झालं तर बघा, आता कसं आहे बघा, कोणाच्याही ह्याच्यामध्ये म्हणजे झोपेत जर सुवासिनी स्त्री जी आहे ना ती स्वप्नात आली तर ती चांगलं असतं. सुवासिनी स्त्री जी आहे ना ती स्वप्नात आलेलं पुन्हा एकदा ऐका, चांगलं असतं, शुभ असतं ते. तर कसं आहे, आता एखादी स्त्री जर स्वप्नात आली तर त्याचे दोन संकेत असू शकतात, ते सांगते तुम्हाला मी. आता एखादी स्त्री आहे, स्त्रीच्याद्वारे स्वप्नात येणं म्हणजे स्त्री म्हणजे साक्षात मा माता लक्ष्मी स्वप्नात आली किंवा आपली कुलस्वामिनी स्वप्नात आली असं समजावं. आता त्या ताईंचं स्वप्न जे आहे ते कसं आहे, त्या ताईंना एक स्त्री स्वप्नात आलेली आहे आणि ती स्त्री काहीतरी बोललेली आहे त्यांना, तर त्या स्वप्नाचा अर्थ सांगते ताई. एकतर तुमची साक्षात माता लक्ष्मी तुमच्या स्वप्नात आली नसेल तर साक्षात तुमची कुलदेवी तुमच्या स्वप्नात आलेली आहे. तुम्ही जर तुमच्या कुलदेवीचा कुलाचार करत नसाल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा कुलाचार करा आणि बाकीच्या इतर देवतांचा जास्त करत असाल आणि त्या देवीचा तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीचा करत नसाल, त्यामुळे ती तुमच्या तशा तशा पद्धतीनं स्वप्नात आलेली आहे. तर हे लक्षात ठेवा तुम्ही. कसं आहे, सगळ्यात अगोदर आपली कुलस्वामिनी कुलदैवत येतात, त्यानंतर बाकीचे सगळे देवता जे आहेत ना त्यानंतर येतात. मग भले तुमचे आवडीचे देवता स्वामी समर्थ महाराज असतील, आता मी सुद्धा स्वामी समर्थ महाराजांची खूप वर्षांपासून सेवा करते, पण सगळ्यात अगोदर सेवा जी आहे ती मी माझ्या कुलदेवतेची करत असते. आणि कुलदेवती, कुलदेव, कुलदैवत, कुलस्वामिनी जे आहेत ना ते सगळ्यात अगोदर आणि त्यानंतर बाकीचे देवता असतात. त्यामुळे ताई तुम्ही जर तुमच्या आवडीच्या देवतांची सेवा अगोदर करत असाल आणि त्यानंतर तुमच्या कुलस्वामिनीची सेवा करत असाल तर ते तुम्ही समजून घ्या की हे स्वप्न पडलेलं आहे ते त्या पद्धतीचं आहे. त्यामुळे तुम्ही अगोदर तुमच्या कुलस्वामिनीची सेवा करा, तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीचं जे काय कुलाचार आहे ते करा. आणि आता तुम्हाला सांगते ताईंनो की एखाद्या मंगळवारी, एखाद्या शुक्रवारी कुलस्वामिनीच्या आपल्या देवघरातच ओटी भरा आणि नारळ वगैरे तिथं वाढवा देवघरासमोर आणि दर्शन घ्या. कुलस्वामिनीला सांगा की आईसाहेब माझं जर काही चुकलं असेल तर क्षमा असावी आणि आता इथून पुढे अगोदर सगळा मानसन्मान तुमचा करेल आणि त्यानंतर मा माझ्या बाकीच्या आवडीच्या देवतांची सेवा करेन. असं तुम्ही यथासांग देवाला तुम्ही सांगा आणि तुम्हाला असं स्वप्न पडणार नाही, पडलं तर चांगलंच पडेल. तर असो, ज्या ताईंना स्वप्न पडलं होतं त्यांच्यासाठी मी थोडीशी माहिती पण सांगितली आणि स्वप्न कशा प्रकारचे असतात हे सुद्धा सांगितलं. दृष्टांत देणारे स्वप्न असतात, भीतीदायक स्वप्न असतात, चांगली वाईट अशी स्वप्न असतात. आणि स्त्री पुरुष दोघं स्वप्नात येणं म्हणजे साक्षात लक्ष्मी नारायणाचा जोडा स्वप्नात येणं ते सुद्धा चांगलं असतं, शुभ असतं. किंवा नुसती स्त्री जरी स्वप्नात आली, मस्त असं कुंकू, छान असं ठसठशीत कुंकू, हिरव्या बांगड्या, हिरवी साडी वगैरे जर आपण नेसून आपल्या स्वप्नात आली तर साक्षात आपली कुलस्वामिनी आपल्या स्वप्नात आली असं समजावं किंवा माता लक्ष्मी आपल्या स्वप्नात आली असं समजावं. त्यामुळे स्त्री स्वप्नात येणं चांगलंच असतं. आणि काय असतं बघा, काय काय स्वप्न म्हटलं ना जसं की तुम्हाला दृष्टांत देणारे असतात, तर त्या ताईला त्यांच्या कुलस्वामिनीने साक्षात दृष्टांत दिलेला आहे की आधी तू माझी सेवा कर आणि त्यानंतर तू बाकीचे देवता जे आहेत त्यांची सेवा कर. म्हणजे ती तोंडाने सांगितलं तिनं साक्षात येऊन की वेडीच आहे ही असं म्हटलं सुद्धा ते स्वप्नात. म्हणजे तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीचा कुलाचार अगोदर करा ताई, त्यानंतर तुमच्या स्वामींचा किंवा आपल्या इतर देवता ज्या आहेत त्या देवतांना तुम्ही हे करा. असं आहे बघा, सगळे देव तिथून सारखेच असतात, कुठलाही देव आवडीचा किंवा निवडीचा असं माणसाने करू नये.
सगळ्यां म्हणजे प्रत्येक देव जो आहे ना तिथूनच आहे. आता दत्त महाराजांचेच स्वामी समर्थ महाराज अवतार आहेत. आपण प्रत्येक देवाला तिथूनच पाहायचं. पण कसं आहे बघा, कुलस्वामिनी किंवा कुलदैवत जे आहे ना ते आपल्या कुळाचं रक्षण करणारे असतात, कशाला लावून दिलेलं आहे. त्यामुळे बघा आपल्या कुलस्वामिनी कुलदेवतांचं आपल्यावरती वरदहस्त्र वरदहस्त असण्यासाठी किंवा वरदहस्त कायम राहण्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे नेहमी आपल्याला आपला कुलाचार करायचा, आपल्या कुलस्वामिनीला मंगळवारी शुक्रवारी एखाद्या अभिषेक घालायचा. एखाद्या महिन्यामध्ये आता कुठला महिना आहे, वैशाख महिना चालू आहे, तर अशा महिन्यांमध्ये बघा कुलस्वामिनीची ओटी भरायची एखाद्या शुक्रवारी किंवा असं म्हणजे असतं. आणि नारळ वगैरे वाढवायचा पौर्णिमेला, आपल्या देवीची आपल्या देवघरात आरती करायची. हा झाला कुलस्वामिनीचा आपल्या कुलाचार. आता बघा बऱ्याचशा जणांना हे आहे कुलस्वामिनीचा वरदहस्त वरदहस्त त्यांच्या डोक्यावर नाही आहे, तर त्याच्यासाठी तिची कृपा करून घेण्यासाठी सुद्धा काय काय सेवा असतात, तर त्या सेवा करायच्या. मंगळवारी तुम्हाला मागच सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये मी, मंगळवारी शुक्रवारी तुम्ही देवीच्या टाकावरती किंवा देवीची मूर्ती असेल तर तुम्ही त्या ह्याच्यावरती पंचामृताने अभिषेक करा, देवघरामध्ये एक नारळ वाढवा, तिची ओटी भरा, ब्लाऊज हिरवा ब्लाऊज पीस जे काय ओटीचं सामान हे सगळं घेऊन ओटी भरा, एक नारळ वाढवा, कुलस्वामिनीची आपल्या कुलस्वामिनीची आपल्या देवघरामध्ये आरती करा. अशा पद्धतीनं आपल्या कुलस्वामिनीची आपल्याला सेवा करायची असते. तर बघा माझं रुटीन जे आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्या ताईंना जे स्वप्न पडलेलं आहे त्याच्याविषयी थोडीशी माहिती सांगितलेली आहे. तर त्या ताईंच्या मनाचं समाधान झालं असेल, ताई तुमच्या मनाचं जर समाधानकारक तुम्हाला उत्तर मिळालं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा ताईंना. तर बघा सकाळची वेळ आणि मस्त देवपूजा वगैरे करायची. आता दारामध्ये सडा रांगोळी सगळं झालेलं आहे आणि आज फायनली ऊन पडलेलं आहे बघा. आणि वातावरण बघू शकता, इतकं मस्त असं वातावरण झालेलं आहे आमच्याकडं, मस्त असं गार हवा सुटलेली आणि फुलं तोडायला आली मी, देवांना फुलं व्हायची आहेत. आता काय झालेलं आहे बघा तुम्हाला सांगते, रोजचा कंटिन्यू तेरा चौदा दिवस झालं रोजचा पाऊस पडतो, त्यामुळे मार्केटमध्ये आपण फुलं आणायला जर गेले ना तर फुलं चांगली नाहीत, पावसाने भिजलेली झोडपलेली फुलं मिळतात. त्यामुळे मी आता फुलं आणायचं टाळलेलंच आहे शक्यतो. काय होतं, ती फुलं आणली आपण घरामध्ये ठेवली की दोन दिवससुद्धा राहत नाहीत, सडून जातात, झेंडू असो किंवा कुठले असो. त्यामुळे आता शक्यतो मी माझ्या बागेमध्ये जी जी फुलं येतात ना त्याच फुलांनी मी माझी देवपूजा रोजची करते आता सध्या. आणि तसे भरपूर फुलं येतात. आता तसं की माझं देव भरपूर आहेत त्यामुळे फुलं एवढी नाहीत, पुरत नाहीत सगळ्या देवांना, पण ठेवत असते मी. आता अशा पद्धतीनं सध्याला चालू आहे. तर आता कसं होईल, आता सगळ्या झाडांना भरपूर अशा कळ्या आलेल्या आहेत, त्यामुळे आता ह्या आठवड्यामध्ये जवळपास सगळ्या झाडांना भरभरून अशी फुलं येतील आणि त्यानंतर माझी झाडं जी आहेत ना फुलाने अशी गच्च भरलेली असतील. आणि मी ही झाडं जी आहेत ती माझ्या देव देवी देवतांसाठीच लावलेली आहेत फुलांची झाडं, जेणेकरून काय होईल की मला माझ्या रोज देवांना जे आहेत ना माझ्या गार्डनमधली फुलं वाहता येतील.
तर तीन गुलाबाची फुलं निघली, एक येडेश्वरी आईसाहेबांना वाहिलं, एक तुळजाभवानी आईसाहेबांना वाहिलं आणि एक गणपती बाप्पांना वाहिलं आणि बाकीची पिवळी जी फुलं होती ना ती प्रत्येक देवांना एक एक वाहिलं. तर अशा पद्धतीनं फुलं जी आहेत ना ती वाहिलेली आहेत मी. तर सुंदर अशी आजची देवपूजा झालेली आहे. आणि कालसुद्धा एका ताईंची छान सुंदर कमेंट आली होती की ताई तुम्ही स्वास्तिक जे काढलेलं आहे ना ते चुकीच्या पद्धतीनं काढलेलं आहे. तर दारामध्ये मिनी ब्लॉग मी रांगोळीचा शेअर करते ना त्याच्यामध्ये, तर बरोबर आहे त्या ताईंचं पण, कारण स्वस्तिक काढण्याच्या अनेक पद्धती आहेत आणि रांगोळीमध्ये स्वस्तिक आपण कसं रांगोळी म्हणून कसं पण काढतो, पण प्रॉपर आपल्याला पूजेमध्ये जर स्वस्तिक काढायचं असेल तर मी व्यवस्थित आणि योग्य पद्धतीने स्वस्तिक काढत असते कधीही. पण रांगोळीमध्ये काढताना कसं होतं, आपल्याला पटकन काढायचं असतं आणि रांगोळीमध्ये एवढं लक्ष राहत नाही आपलं की रांगोळीमध्ये स्वस्तिक कसं काढायचं ते. आणि त्यामुळे मी काय करते, रांगोळीमध्ये बऱ्याच वेळा स्वस्तिकमध्ये डिझाईन काढते आणि मला स्वस्तिक हे रोजच माझ्या तुम्ही नेहमी पाहता आलात पाहतायच की रोजचं माझी पूजेमध्ये देवपूजेमध्ये किंवा देवपूजेच्या तिथं ठिकाणी किंवा दारामध्ये रोजचं स्वस्तिकची रांगोळी ही असतेच असते. त्यामुळे मला माझं कसं आहे बघा, स्वस्तिक हे मी डिझाईनमध्ये सुद्धा काढते, त्यामुळे त्या ताईंना तसं वाटलं असेल तर त्यांनासुद्धा मी त्यांच्या समाधानकारक उत्तर दिलेलं आहे आणि त्यांचंसुद्धा बरोबर आहे. स्वस्तिक काढाय काढण्याची पद्धत जी आहे ना ती माझी चुकीची आहे असं त्यांनी सांगितलं होतं. तर काय होतं, रांगोळीमध्ये मी कशी बी काढते, पण जर मला पूजेमध्ये काढायचं असेल ना ताईंनो तर मी प्रॉपर अशी सहा टिंब देऊन किंवा सहा टिंब नाही तर आपल्याला हातानं सुद्धा मी अगोदर यस काढूनच स्वस्तिक काढत असते ताई. तर असो इकडे छान सुंदर पूजा झालेली आहे आणि पूजा झाल्यानंतर बघू शकताय देवघरामध्ये खूप प्रसन्न असं वाटतं आणि असं वाटतं की उठू नये, इतकी छान सुंदर अशी पूजा झालेली आहे माझी. तर बघा, देवपूजा झाल्यानंतर रोज नित्यनियमाने देवघरात आरतीसुद्धा झाली पाहिजे. मी रोज नेहमी नेहमीच्या व्हिडिओमध्ये सांगत असते की आपण देवपूजा करतो, पण देवपूजेचं पूर्ण फळ जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला नित्यनियमाने देवाची आरती जरूर करावी लागते. दोन्ही टाईम, सकाळी आणि संध्याकाळी देवघरामध्ये आपल्या देवीदेवतांची आरतीही झाली पाहिजे. सगळ्यात अगोदर आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची, त्यानंतर आपल्या कुलस्वामिनीची आरती करायची. अशा पद्धतीनं आपल्याला रोज नित्यनियमाने देवघरामध्ये दोन्ही टाईम आरती करायची. कसं आहे बघा, आपण देवपूजा करतो आणि बऱ्याचशा जणांचं असं असतं बघा, आम्ही एवढी देवपूजा करतो, आम्ही एव एवढं एवढं देवांचं करतो तरीसुद्धा आम्हाला काही गोष्टी होत नाहीत किंवा देवांची कृपा आमच्यावर नाही असं बऱ्याचशा जणांना वाटतं आणि खूप जरा खूप साऱ्या घरांमध्ये असे प्रॉब्लेम असतात. तर बघा, आपण तुम्ही मंदिरामध्ये बघताय ना, रोज प्रत्येक मंदिरामध्ये बघा तुम्ही रोज सकाळी पूजा झाल्यानंतर पुजारी जे आहे ते देवीची आरती करतात किंवा कुठल्याही देव मंदिरामध्ये आरतीही होते. तर कसं असतं बघा, आरती करणं खूप महत्त्वाचं आहे. नैवेद्य आणि आरती झाली ना की आपले देवती देवी देवता जे आहेत ते आपल्यावरती प्रसन्न राहतात, जागृत राहतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये रोज नित्यनियमाने आरती झाली पाहिजे.
त्यामुळे सकाळी पूजा झाली की पटकन आरती करून घ्यायची. नैवेद्य नंतर दाखवला तरी चालतो, म्हणजे नैवेद्य आपलं स्वयंपाक झाल्यानंतर दाखवला तरी चालतो किंवा दूध साखरेचा दाखवला तरी चालतो. पण देवपूजा झाली की पहिली आरती करून घ्यायची आणि आरती घरभर सगळीकडं आरतीची धुरी जी आहे ना ती फिरवायची अख्ख्या घरामध्ये, जेणेकरून आपल्या घरामधलं वातावरण प्रसन्न आणि पवित्र राहतं. त्यामुळे रोज देवघरामध्ये छान सुंदर अशी मस्त आरती करायची. घरातले सगळे मेंबर आरतीला असले नसले तरी पण आपण स्वतःसुद्धा आरती करायची नेहमी, एकटं जरी असलं तरीसुद्धा. आणि अशी पूर्ण घरभर जे आहे ना आरती झाल्यानंतर सगळ्या घरामध्ये कापराची धुरी जी आहे ना ती फिरवायची. त्यामुळे घरामध्ये खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. आणि नेहमी देवघरामध्ये सुद्धा बघा तुम्ही इतकं पवित्र वाटतं आणि प्रसन्न वाटतं. देवघर तर पवित्रच असतं, पण घरामध्ये खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. आणि आपल्या बघा कुलदेवीचा आपल्यावरती आशीर्वाद आहे हे कसं ओळखायचं, तर नेहमी बघा एखाद्याच्या घरामध्ये गेल्यानंतर आपल्याला अगरबत्ती लावल्यासारखा किंवा कापराचा वास येतो, सुगंध येतो आणि खूप प्रसन्न वाटतं. एखाद्याच्या घरामध्ये पाऊल टाकल्या टाकल्या घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. तर त्या घरामध्ये लक्षात ठेवा की आप कुलदेवीचा वरद हस्त जे आहे ना तो त्यांच्यावरती आहे असं समजायचं. आपल्या घरामध्ये सुद्धा आपल्याला नेहमी प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटत असेल तर आपल्या घरामध्ये आपल्या कुलस्वामिनी कुलदेवीचा आशीर्वाद आहे हे ओळखायचं किंवा लक्षात राहू द्या. तर बघा माझी देवपूजा वगैरे झाली आणि चहा नाश्ता सगळं झालं. मिस्टर निघालेले आहेत त्यांच्या साईटवरती. तर साईटवरती जायचं आहे, पण तुम्हाला गाडी सांगते, दाखवते बघा ताईंनो गाडी कुठं लावलेली आहे. समोर जी दिसते ना पांढरी गाडी, तिथं गाडी लावलेली आहे. रात्री गाडी अजिबात येत नव्हती, कारण बऱ्याचशा लोकांच्या म्हटलं ना पुढची लाईन जी आहे ना त्या लाईनच्या लोकांच्या घरामध्ये खूप सारं पाणी शिरलं होतं. म्हणजे ह्या पुढच्या घरांमध्ये नाही पण इकडच्या साईडच्या घरांमध्ये पाणी शिरलं होतं. त्यामुळे त्यांनी जी शिपीनं जी आहे ना ती अशी चारी खाणलेली आहे, त्यामुळे गाड्या आपल्याला इकडं आणता येत नाही असं झालेलं आहे. पावसाने एवढं नुकसान केलं आहे बघा, खूप सारं नुकसान झालेलं आहे. पलीकडच्या लाईनला पलीकडच्या गल्लीमध्ये जे आहेत ना ते घरामध्ये जे म्हणजे आपल्या साईडनं सगळं वरून पाणी येत होतं ना सगळं तिकडं वाहत होतं आणि त्यामुळे बऱ्याचशा घरांमध्ये पाणी शिरलं आणि खूप नुकसानसुद्धा झालं. त्यामुळे अशी जे सी पीनं काल पाणी जाण्यासाठी चारी खाणली आहे मोठी, त्यामुळे गाड्या आपल्याला रोडच्या अलीकडे इकडं आणताच येत नाहीत, असं पुढं गाड्या लावलेल्या आहेत. आता हे चाललेले आहेत साईटवरती आणि आज बुधवार आहे आणि बघू शकताय तुम्ही हे चाललेले आहेत कामावरती. तर बुधवारी म्हटलं की पगारी वगैरे करायचं असतात, त्यामुळे जरा उशिरा जातात. आज नऊ वाजलेले आहेत, माझं सगळं काम झालेलं आहे, कपडेसुद्धा धुवून घेतले मी. आणि आता मी काय करते, कपडे जे आहेत ना सगळे कपडे धुवून पिळून घेते आणि त्यानंतर मशीनला ड्रायर लावते. लवकर सुकतात कपडे. आणि माझं काम जे आहे ते आता इतकं पटापट उरकतं ना रोजचं, खूप लवकर माझं काम उरकतं. त्यामुळे मला दिवस पण आता खूप म्हणजे हे होतं दिवसभरामध्ये आता. आणि काय झाले, समर्थाच्या आत्याच्या मुलाचं लग्न आहे, म्हणजे माझ्या नंदेच्या मुलाचं लग्न आहे, त्यामुळे समर्थ पण तिकडे गेला, आजी पण तिकडे गेले. घरामध्ये आत्ता सध्या आम्ही दोघंच आहो. लग्न आहे चार तारखेला, आम्हीसुद्धा जाणार आहे आणि त्यामुळे व्हिडिओ आपले व्यवस्थित आणि वेळेवर येणार नाहीत ताईंनो, लग्नाच्या धावपळीमुळे. जेवढं जमेल तेवढा प्रयत्न करते मी व्हिडिओ टाकायचा आणि कमेंटचे रिप्लायसुद्धा लवकरात लवकर येतील नाही येतील काही सांगता येणार नाही. पण तसं लग्न आणखीन लांब आहे, आठवडाभर आहे, चार तारखेला लग्न आहे. तर ज्यावेळेस मी चार तारखेला लग्न आहे त्यावेळेस मी तिकडे जाईल, दोन तीन दिवस आधी जाईल. आता सध्या इथं आहे त्यामुळे व्हिडिओ आहेत आपले, जेवढे येतील तेवढे येतील, त्यानंतर चार तारखेच्या नंतरच आपले व्हिडिओ येतील. तर असं इकडे माझं जे आहे ना सगळं सकाळची कामं जी आहे ती पटापट आवरून घेतली. बाथरूमसुद्धा स्वच्छ आहे, तसं काही हे नाही, पण कपडे धुतले त्यामुळे बाथरूमसुद्धा सगळीकडून घासून घेतलं. वरची साईड अगोदरच घासून घेतलेली असते. मी काय करते माहिती आहे का, शक्यतो बाथरूम क्लीन रोजच्या रोज करते. आता काय झाले, फरशा पुसून घेतली आणि मॉप इथंच थोड्या वेळ पाणी नितळण्यासाठी ठेवला होता आणि म्हटलं सगळं बाथरूम वगैरे सगळं क्लीन केलं आणि मस्त असं माझं आजचं जे आहे ते सगळं काम झालेलं आहे बघा. तुमच्याशी सगळं रुटीन शेअर केलेलं आहे मी. सकाळी माझं सुट्टी असो किंवा काय असो, एवढंच असतं की सुट्टी असली ना की आज बघा आज सुट्टीचा दिवस आहे, म्हणजे ह्यांना सुट्टी असते, त्यामुळे स्वयंपाक सकाळचा नसतो. तर बघा आजचं वातावरण खूप सुंदर आणि मस्त वातावरण झालेलं आहे. दिवसभर पाऊस पडतो आणि सकाळचं ऊन पडलेलं आहे. छान असं नऊ साडेनऊची वेळ आहे आणि मस्त ऊन पडलेलं आहे. आता कपडे वगैरे सगळी सुकवून घेते, म्हणजे कपडे टाकले की एक अर्धा एका तासात सुकून जातील, कारण मशीनला ड्रायर लावून घेतलं होतं मशीनला. आणि थोडी ड्राय करून घेतली ना की पूर्ण कपड्यांमधलं पाणी निथळून जातं आणि मग छान असे मस्त कपडे सुकतात. इकडे मस्त वारा गार सुटलाय, ऊन हलकं हलकं पडले, त्यामुळे आज खूप फ्रेश आणि प्रसन्न वाटते. तसंही आता पाऊस जसा रोजचा चालू झाला आहे ना तसं खूप चांगलं वाटतं. जशी जेवढी हिरवळ असेल ना आपल्या आजूबाजूला तेवढं प्रसन्न वातावरण राहतं बघा. आणि पावसाळ्यामध्ये इकडे येऊसुद्धा वाटत नव्हतं मला. आणि ही जागा जी आहे ना ती माझी फेवरेट जागा आहे. इकडे जे आहेत ना मी रिकाम्या वेळेमध्ये येऊन बसत असते, झाडांचं निरीक्षण करत असते. पानं फुलं हललेली डुललेली जी आहेत ना ती बघायला खूप छान वाटतं, त्यामुळे मी इथं बसत असते इकडच्या दारामध्ये पायरीवरती येऊन नेहमीच. तर आज मस्त असं वारं सुटलं आहे, खूप छान फ्रेश वातावरण झाले आणि खूप भारी वाटतं असं वातावरण असेल तर. चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ थोडा जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.